लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील खून प्रकरणामध्ये मित्रच मारेकरी निघालाय. खून करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. अविनाश बाळू जाधव राहणार मांडवे, तालुका पाथर्डी हा त्याच्या घरासमोरील पडवीमध्ये झोपलेला असताना त्याला अज्ञात आरोपीनं अज्ञात कारणासाठी डोक्यामध्ये काहीतरी धारदार हत्यारानं मारहाण करत त्याचा खून केला. या घटनेप्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये मयत अविनाश जाधव यांचा भाऊ महेश बाळू जाधव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पथकानं मयत अविनाश बाळू जाधव याचे कुणासोबत यापूर्वी वाद होते का याची माहिती काढली असता मयताचे आणि मयताचा मित्र अमोल नवनाथ आठरे राहणार कौडगाव आठरे याच्यासोबत वाद असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पथकानं अमोल नवनाथ आठरे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याप्रकरणी सखोल विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी अमोल नवनाथ आठरे याच्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पाथर्डी पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.